मथुर आणि विमान आलेलं आहे आणि ही गाडी कॅन्सल झाली आज, त्याच्यामुळं आपल्याला आज ही गाडी बघायला नाही भेटली. नमस्कार मित्रांनो, आज एक खूप चांगली आपल्याला मैत्रीपूर्ण गाडी बघायला मिळणार होती. तीच म्हणजे सर्वांचा अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, त्याच्या पैऱ्यामध्ये होता विमान आणि समोरून गाडी होती समीर शेठ भोईर यांचा मोठा गाव यांचा भोला आणि भोलाच्या पैऱ्यामध्ये होता गुगली. तर ही गाडी कॅन्सल झालेली आहे काही कारणामुळं. ऍक्च्युली कारण असं आहे की अंधार झाला होता, त्याच्यामुळं कारण आपल्याला जास्त काही माहित नाही. पण भरपूर लोक थांबली होती इथं गाडी बघण्यासाठी, पण काही बघायला नाही भेटली. आणि नक्कीच तुम्हाला दाखवतो, मला तर वाटतं आता मथुर आलेला आहे तिकडनं, गुगली आणि भोला हा पण आलेला आहे सुट्टीवरनं, कारण भरपूर अंधार झाला. आज मैदान खूप मोठा होता आणि आज मैदानामध्ये खूप साऱ्या गाड्या झाल्या, खूप बिनजोड झाल्या, पण ज्या बिंजोरची लोकांना आतुरता होती ती बिंजोर बघायला नाही भेटली. चला काही हरकत नाही, नक्कीच आणि नक्कीच पुढच्या अड्ड्यामध्ये मथुरची गाडी बघायला भेटेल. तसेच समोर भोला आहे, तो पण खूप चांगला पळतोय, गुगली आहे तो पण खूप चांगला पळतोय. आणि तुम्हाला दाखवतो आता मी मथुर आणि विमान आला इकडनं. समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका मथुर. मथुर आणि विमान आलेलं आहे आणि ही गाडी कॅन्सल झाली आज, त्याच्यामुळं आपल्याला आज ही गाडी बघायला नाही भेटली. आणि दिनेश ड्रायव्हर, काय सांगशील दिनेश, आज कशामुळे गाडी कॅन्सल झाली सांग ना.
कालोख पडले म्हणून.
काय बोलशील? काय बोलशील, आज गाडी कशामुळे कॅन्सल झाली?
रात्र झाली म्हणून.
गाडीवर ड्रायव्हर तू होता, पण गाडी खूप लवकर गेली होती, तरी काय झालं मग?
नाही नाही, गाड्यामध्ये त्या लय गाड्या घुसत होते मध्ये.
नक्कीच ना, कारण प्रेक्षकांना बघायची होती गाडी आणि कुठं नक्कीच चालेल, बघूया आपण पुढच्या वेळेला नक्कीच.
घालते.
आणि ड्रायव्हर तूच होता का?
हा.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता.
त्यांचे.